नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहताय News18 Lokmat. मी स्वाती गोडसे आणि PositiveNews यांच्या खास बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोरोनाच्या संकटातही आपल्या आजूबाजूला बरंच काही सकारात्मकही घडतंय. सध्याच्या आव्हानात्मक काळात आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडावा, आपले विचार सकारात्मक व्हावे आणि नवनिर्मितीचा ध्यास लागावा याचसाठी आम्ही सकारात्मक ऊर्जा देणारं बुलेटिन आपल्यासाठी घेऊन आलोय, ज्याचं नाव आहे PositiveNews. कोरोनाच्या या संकट काळात राज्यात अनेक सकारात्मक घडामोडी घडतायत. कोरोनाला हरवण्यासाठी महाराष्ट्रानं कंबर कसली आहे आणि राज्य कोरोनामुक्त व्हावं आणि सगळ्यांचं लसीकरण वेगाने व्हावं, जलद गतीनं व्हावं यासाठी वेगवान लसीकरण सुरू करण्यात आलंय. आणि आता तर राज्यानं लसीकरणाचा नवा विक्रमच केलाय. तर आपल्या राज्याने विक्रमी लसीकरणाचा हा टप्पा कसा पूर्ण केला बघूयात त्याच संदर्भातला हा पॉझिटिव्ह रिपोर्ट. राज्यात लसीकरणाचा विक्रम, एकाच दिवशी 7 लाखांच्या वर लसीकरण, 3 कोटी नागरिकांचं लसीकरण पूर्ण. राज्यात लसीकरणाचा वेग वाढलाय. दिवसेंदिवस लसीकरणाचे नवे रेकॉर्ड राज्यात होत आहेत. शुक्रवारी म्हणजेच 26 जूनला तब्बल 7 लाखांवर लसीकरण करण्यात आलंय. तर आतापर्यंत राज्यातील लसीकरणाचा हा विक्रम आहे. लसीकरणाचा विक्रम झाल्यानं सर्व स्तरातून राज्याचं कौतुक करण्यात येतंय. राज्यातील लसीकरणाच्या विक्रमावर एक नजर टाकूयात. 26 जूनला राज्यात तब्बल 7,26,588 जणांचं लसीकरण करण्यात आलं. तर 25 जूनला 4,80,000च्या वर नागरिकांचं लसीकरण पूर्ण करण्यात आलंय. 23 जूनला राज्यात 6,02,136 जणांचं लसीकरण करण्यात आलं. तर 22 जूनलाही राज्यात तब्बल 5,52,909 जणांचं लसीकरण पार पडलं.
Maharashtra त लसीकरणाचा विक्रम होतोय. गेल्या काही दिवसापासून Maharashtra मध्ये लसीकरणाचा वेग देखील वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शनिवारी एकाच दिवशी राज्यात जवळपास 7 लाखांपेक्षा जास्त नागरिकांचं लसीकरण देखील झालेलं आहे आणि यामुळेच Maharashtra राज्याचा देशभरामध्ये लसीकरण करण्याबाबत अव्वल क्रमांक आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
एवढंच नाही तर एप्रिल महिन्यातही राज्यानं लसीकरणाचा विक्रम केला होता.
3 एप्रिलला राज्यात 4,62,000वर नागरिकांचं लसीकरण करण्यात आलं, तर 26 एप्रिलला तब्बल 5,34,000वर नागरिकांचं लसीकरण झालं होतं. राज्यातील लसीकरणाचा वेग वाढतोय आणि त्यामुळे राज्यात आतापर्यंत 3,09,69,000वर नागरिकांना लस देण्यात आली आहे. त्यामुळे लसीकरणाच्या बाबतीतही राज्य देशात अग्रेसर असल्याची माहिती आहे.
Maharashtra राज्यात आतापर्यंत 3 कोटींपेक्षा जास्त नागरिकांचं लसीकरण झालेलं आहे. Maharashtra राज्याने लसीकरणाचा वेग असाच कायम ठेवल्यास संपूर्ण Maharashtra राज्य लसीकरणयुक्त काही महिन्यांमध्ये होऊ शकतं. त्यामुळे केंद्र सरकारने जास्तीत जास्त लसींचा साठा पाठवावा आणि Maharashtra सरकारने आता जो लसीकरणाचा वेग आहे तो वेग कायम ठेवावा.
देशात आतापर्यंत 32 कोटींहून अधिक लोकांना लस देण्यात आली आहे. तर 21 जूनपासून देशात लसीकरणाचं नवं धोरण जाहीर झालंय. लसीकरणाचं हे नवं धोरण सोपं असल्यानं नागरिकांचाही त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. राज्यातील लसीकरणाचा वेग गेल्या काही दिवसांपासून प्रचंड वाढलाय. लसीकरणाचा हा वेग असाच राहिला तर पुढील काही महिन्यात संपूर्ण राज्य लसीकरणयुक्त आणि कोरोनामुक्त होण्यास वेळ लागणार नाही. आणि म्हणूनच प्रत्येकानं जबाबदारीनं लवकरात लवकर Corona लस घेणं गरजेचं आहे. मुंबईहून तुषार उपनवारसह ब्युरो रिपोर्ट, News 18 Lokmat. आणि आता सकारात्मक बातमी संत नगरी देहूतून. देहूमध्ये सध्या पालखी प्रस्थानाची लगबग सुरू आहे. यंदाही कोरोनामुळे मोजक्याच वारकऱ्यांच्या उपस्थितीत पालखीचा प्रस्थान सोहळा पार पडणार आहे. तर हा प्रस्थान सोहळा जवळ आलाय आणि त्यामुळे सध्या पालखी आणि इतर वस्तूंना चकाकी देण्याची लगबग सुरू आहे. मात्र यातून राज्यालाच नाही तर देशाला सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आलाय. पालखीला झळाळी देण्यासाठी आलेल्या कारागिरांनी सर्व धर्म समभावाचा संदेश दिलाय. चला तर मग बघूयात हे कारागीर नेमके कोण आहेत.
ही लगबग सुरू आहे संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याची. देहू इथून पालखी सोहळ्याचं 1 जुलैला प्रस्थान होणार आहे आणि त्यासाठीची तयारी अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. संत तुकोबांच्या पालखी सोहळ्यासाठी लागणाऱ्या वस्तूंना चकाकी देण्याचं काम वेगानं सुरू आहे. मात्र तुम्ही या दृश्यांकडे जरा नीट पाहिलं तर तुम्हाला यातून सामाजिक ऐक्याचा संदेश दिसेल. आता तुम्ही म्हणाल ते कसं?
तर पालखी सोहळ्यासाठी असणाऱ्या चांदीच्या प्रभावळ, महाराजांचा मुखवटा, चांदीचा पाट या सर्व वस्तूंना मुलामा देण्याचं काम मुस्लिम बांधवांकडून करण्यात येत आहे. मनोभावे हे मुस्लिम बांधव पालखी सोहळ्याचं काम करतायत. 1-2 वर्ष नव्हे तर चक्क 5 वर्षांपासून हे मुस्लिम बांधव अशाच प्रकारे पालखीच्या साहित्याला चकाकी आणतायत. पालखी असो की इतर साहित्य, त्याला मुलामा देऊन नवं बनवण्याचं काम हे मुस्लिम बांधव करतात.
संत तुकाराम महाराज कीर्तन करते थे, अल्लाह का भी नाम लेते थे. हम यहाँ आके पॉलिश का भी काम करते हैं. हिंदू मुस्लिम का भेदभाव नहीं रखते. हमको हर साल पॉलिश का काम मिलता है. हम लोग आके यहाँ पे, हम 7 लोग हैं, सब मुस्लिम है, सब मुस्लिम भाई है और सब पॉलिश का काम करते, दिल लगा के हमको सेवा का मौका मिलता है. बहुत अच्छा लगता है, दिल को सुकून मिलता है. हर साल हमें सेवा का मौका मिले, ये हमारे दिल से दुआ है. और हमको हर साल यहाँ पे पॉलिश के लिए बुलाया जाए, हमारे को बहुत खुशी होती है, हमारे को अच्छा लगता है.
गेल्या काही दिवसांपासून हे सर्व मुस्लिम बांधव पालखी सोहळ्याचं काम करतायत. पालखी सोहळ्याचं काम करताना अनेक वेळा ते नमाजही पठण करतात. पालखी सोहळ्याचं काम करून आनंद मिळतोय, त्यामुळे दरवर्षी आम्हालाच हे काम मिळावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. जाती धर्माच्या पलीकडचं हे काम असल्याचं शरीफ शेख सांगतात.
पिछले 5 सालों से हम लोग यहाँ पर काम करने के लिए आते हैं. घनश्याम गोल्ड की तरफ से हमारे को ये काम मिलता है और काम करके बहुत अच्छा लगता है. रथ का और पालकी का काम करके ने हम लोग साथी है हम लोग यहाँ पर, जो कि हम लोग नमाज भी पढ़ते हैं और ये तुकाराम महाराज की पालकी का काम भी करते हैं. तो बहुत अच्छे से काम करके ने दिल को अच्छा लगता है और हर बार को काम मिलेगा हमको और हम लोग यहीं पे आप काम करते हैं और अच्छा लगता है काम करके.
7 मुस्लिम बांधव पालखी सोहळ्यातील वस्तूंना पॉलिश करण्याचं काम करतायत. काम करताना आम्ही भेदभाव करत नाहीत, तर सर्व धर्म समभावाची शिकवण यातून जगाला मिळत असल्याचं इतर कारागिरांचं म्हणणं आहे.
मागील 5 वर्षापासून आम्हाला सेवेचे लाभ भेटते. ही सेवा करायला खूप दुर्लभ आहे, कारण प्रत्येकी वर्षी आम्हाला खूप आनंदाने आम्ही आवड घेतो, बाबा सेवा देवाची सेवा आहे तर चांगली मनाने करतो. आम्ही सगळे भाईचाऱ्यामध्ये एकत्र आहे, असं काय हे नाही काय नाही, आम्ही सगळेजण मिळून एकत्र करतो, असं काय माणसामध्ये फरक नाही ठेवत.
एकूणच आपण जर बघितलं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक या पालखीला म्हटलं जातं आणि संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ, आणि या अभंगाप्रमाणेच एक मुस्लिम बांधव सुद्धा आपली मनोभावे या पालखी सोहळ्यात जी आहे ती तयारी करतायत.
एकीकडे नियमांचं पालन करत संत तुकोबांची पालखी सोहळ्याची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे यातून सामाजिक संदेशही देण्यात आलाय. ईश्वर आणि अल्लाह यांच्यासमोर सर्व मानव सारखेच आहेत. देवानं माणसात भेद केला नाही, मग आपण भेदभाव का करतोय, असा संदेश यातून या मुस्लिम कारागिरांनी जगाला दिलाय. त्यामुळे आपणही जातीपातीच्या बेड्या झुगारून समानतेच्या धाग्यात कधी गुंफणार, हाच खरा सवाल आहे. Anish Shaikh, news 18 Lokmat, Dehu.
आणि यानंतर आता बातमी आहे सकारात्मक, ती म्हणजे विठ्ठल भक्तांसाठी धावून आलेल्या विठुरायाची. Corona काळात पंढरपुरातील विठ्ठल मंदिरासह राज्यातील सर्वच मंदिरं बंद आहेत आणि त्यामुळे मंदिरावर पोट असणाऱ्या अनेकांचे हाल होत आहेत. पुजाऱ्यांसह इतर व्यावसायिक आर्थिक संकटात सापडले, त्यामुळे पंढरपुरातील विठ्ठलाची सेवा करणाऱ्यांच्या मदतीला तामिळनाडूतील विठ्ठल धावून आलाय. आता आम्ही असं का म्हणतोय त्यासाठी बघूयात हा खास रिपोर्ट.
कोरोनामुळे गेल्या 1.5 वर्षांपासून पंढरपूर मंदिर भाविकांकरता बंद आहे. त्यामुळे मंदिरावर उदरनिर्वाह असलेल्या लोकांचे हाल होत आहेत. मंदिरात भाविकच येत नसल्यानं पुजारी आणि परिसरातील दुकानदारांवर मोठंच आर्थिक संकट ओढावलंय. त्याचा फटका पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सेवा देणाऱ्या पुजाऱ्यांनाही बसलाय. त्यामुळे पुजाऱ्यांवरील संकट दूर करण्यासाठी तमिळनाडूचा विठ्ठल धावून आलाय. तामिळनाडूचे संत श्री विठ्ठलदास महाराज यांनी अडचणीत सापडलेल्या ब्रह्मवृंदांना धान्याच्या किटचं वाटप केलं. दरवर्षी विठ्ठल मंदिरात महाप्रसाद देण्यात येतो. यंदा मात्र कोरोनामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या पुजाऱ्यांना मदत करण्यात आली आहे.
श्री विठ्ठलदास महाराज गोविंदपुरम यांच्या अभिष्टचिंतनानिमित्त पंढरपूरच्या भाविकांसाठी आणि ब्रह्मवृंदांसाठी साधारण 150 ते 200 व्यक्तींना महिनाभर पुरेल एवढं धान्याचं किट वाटप करण्यात येत आहे. सालाबादप्रमाणे साधारण दरवर्षी ते इथे भाविकांच्या आणि भक्तांच्या ह्याच्यासाठी जे काही अन्नदान वगैरे करतात, परंतु कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे ती सेवा खंडित होऊ नये आणि जे गरजूवंत आहेत आणि ज्यांना खरंच कोरोनामुळे खूपच आर्थिक त्रास सहन करावा लागतोय अशा ह्यांच्यासाठी साधारण विठ्ठलदास महाराज गोविंदपुरम यांनी ही सेवा इथे पार पाडलेली आहे.
कोरोनामुळे पुजाऱ्यांचं संपूर्ण कुटुंब आर्थिक अडचणीत सापडलंय. संकट काळात धान्य आणि इतर साहित्य मिळाल्यानं पुजाऱ्यांनी आनंद व्यक्त केला.
जे काही पूजाअर्थी दक्षिणा मिळत होती त्याच्यावरच त्यांची सर्वांची उपजीविका होती. अशा परिस्थितीमध्ये आणि सध्या लॉकडाऊन असल्यामुळं हा बऱ्याच वर्षाचा काळ आणि आम्ही दुर्लक्षित, आम्हाला हे आमची व्यथा न मांडता आली, ह्यामुळं ह्या गोष्टीची जाणीव हे आमचे पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री विठ्ठलदास महाराज कुंभकोणममध्ये गोविंदपुरमचे आहेत आणि अनेक वर्षापासून पंढरपूरला ते येतात. ह्या गोष्टीची आणि सर्व लोकांची परिस्थिती जाणून त्यांनी आमच्या सर्व पुजारी वर्गाला अन्नधान्याचं किट वाटप केलं. ह्याच्याबद्दल सर्व पुजारी वर्गामार्फत, सेवाधारी आणि सेवेकरी वर्गामार्फत मी त्यांचे धन्यवाद मानतो.
विठ्ठल मंदिर परिसरात 2000 कुटुंब राहतात. त्यातील बहुतांश लोक मंदिरातीलच वेगवेगळी कामं करतात, तर काही लोक यजमान कृत्य करतात. आता अधिक काळ भाविकांविना विठ्ठल राहणार नाही, त्यामुळे विठ्ठलानंच कोरोनाचं संकट दूर करावं आणि जनतेला दिलासा द्यावा हेच विठ्ठलाला साकडं.
जे पुजारी आहेत, बडवे, उत्पात, सेवेदारी, क्षेत्रोपाध्याय, त्यांचे सर्व व्यवसाय पूर्णपणे ठप्प आहे. त्यांचा अर्थार्जन ज्याच्यावर आहे ते ठप्प आहे, कारण यजमान कृत्य त्यांचा मुख्य जो व्यवसाय आहे. भाविकांनाच पंढरपुरात एंट्री नसल्या कारणाने यजमान कृत्य बंद आहे आणि त्यांच्यावर त्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे. त्यातच कुंभकोणम तमिळनाडू येथील विठ्ठलदास महाराजांनी थोडीशी त्यांना मदत केलेली आहे आणि हातभार त्यांच्या संसाराला लावलेला आहे, त्याचा त्यांना आनंद आहे. लवकरात लवकर ही परिस्थिती बदलावी आणि पांडुरंगाने त्यांच्यावर कृपा करावी हीच त्यांची त्याच्यामागची भावना आहे. पंढरपूरहून वीरेंद्रसिंह उत्पात, News18 Lokmat.
आणि यानंतर आता प्रेरणादायी बातमी पंढरपूरच्या सोमनाथची, कारण सोमनाथने इस्रोमध्ये भरारी घेतली आहे. इस्रोत यंदा भारतातून 10 जणांची निवड झाली आहे आणि त्यामध्ये Maharashtra तून सोमनाथ माळी याची निवड झाली आहे आणि त्यामुळे इस्रोत निवड होण्याचं त्याचं स्वप्न आता पूर्ण झालंय. मात्र हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यानंच नाही तर त्याच्या आई-वडिलांनी देखील खूप कष्ट घेतलेत, खूप मेहनत केली आहे. बघूयात सोमनाथच्या इस्रो भरारीची ही प्रेरणादायी गोष्ट.
हा सत्कार आहे इस्रोत भरारी घेणाऱ्या सोमनाथ माळीचा. जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर सोमनाथनं गरुड झेप घेतली आहे. त्यामुळे ज्या शाळेत त्यानं शिक्षण घेतलं त्याच शाळेत त्याचा सत्कार करण्यात आलाय. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेणारा विद्यार्थी देशातील मोठ्या पदावर जाऊ शकतो हेच सोमनाथनं दाखवून दिलंय.
सध्या माझी इस्रोमध्ये सिनियर सायंटिस्ट म्हणून निवड झालेली आहे आणि पूर्ण देशातून 6 लोकांची निवड झाली आहे आणि Maharashtra तून मी एकमेव आहे ज्यांची सिनियर सायंटिस्ट म्हणून निवड झालेली आहे. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा सरकोली इथं झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण श्री भैरवनाथ विद्यालय सरकोली येथे झालं. 11वी 12वी KBP college Pandharpur येथे कंप्लीट करून मला VJTI मुंबईला BTech in mechanical engineering या डिग्रीसाठी ॲडमिशन भेटलं. ते कंप्लीट झाल्यानंतर मी IIT दिल्लीमधून MTech in mechanical design he degree प्राप्त केली.
पंढरपुरातील सरकोली गावात सोमनाथचं शिक्षण झालं. सोमनाथच्या घरची आर्थिक परिस्थिती बेताचीच होती. आईवडिलांनी अपार कष्ट करून त्याला शिकवलं. त्यांच्या मेहनतीची जाण ठेवत सोमनाथने देखील चांगला अभ्यास करून विक्रम साराभाई स्पेस सेंटरमध्ये वरिष्ठ शास्त्रज्ञ होण्याचा मान मिळवलाय.
आईवडिलांनी खूप कष्ट केले. पाठीमागचं परिस्थिती नव्हती. शेती 2 एकरच आहे आणि ती पाऊस पडला तरच शेती पिकायची. आईवडील आणि मोठा भाऊ शेतमजुरी करायचे. मग त्यांच्या शेतमजुरीवरच माझं शिक्षण कंप्लीट झालं. जेव्हा जेव्हा अडचणी आल्या तेव्हा गावातील काही मंडळी होती, त्यांनी खूप मदत केली. आणि दुसरं म्हणजे मार्गदर्शन. मार्गदर्शन हे 11वीनंतर हळूहळू भेटत गेलं. 11वी 12वीमध्ये असताना विनायक परिचारक सर यांनी खूप मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनामुळे जे पुढचं शिक्षण आहे ते शिक्षणाची एक डायरेक्शन भेटली, आयुष्यातलं ध्येय कळालं, काय करायचं आहे, कशासाठी करायचं.
ग्रामीण भागात प्रचंड टॅलेंट आहे. इंग्रजीला भिवू नका, योग्य मार्गदर्शन घेऊन प्रयत्न केल्यास यश हमखास मिळतंय असा संदेश सोमनाथनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दिलाय.
कष्ट करायला तुम्ही कधीच कमी पडत नाही आणि इंग्लिश येत नाही हा न्यूनगंड तुम्ही कधी पाळू नका. मलाही 10वी झाल्यानंतर इंग्लिश येत नव्हतं एवढं चांगलं, परंतु हळूहळू मी सुधारणा केली, कधीही गिवअप केलं नाही. त्यामुळे इंग्लिशचा न्यूनगंड बाजूला सारून तुम्ही जे इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत तुम्ही कम्पीट करू शकता. तुमच्याकडे ती क्षमता आहे आणि फक्त डायरेक्शन योग्य ठेवा. योग्य डायरेक्शनने जर तुम्ही मेहनत केली तर तुम्ही हमखास सक्सेसफुल व्हाल आयुष्यामध्ये.
मुलाला चांगलं शिक्षण मिळावं यासाठी शेतात त्याच्या आई-वडिलांनी काबाड कष्ट केले. अंगमेहनतीचं काम करून मुलाच्या शिक्षणाचा सर्व खर्च पेलला. मुलानं स्वप्न पूर्ण केल्यानं पालकांचा आनंद गगनात मावेनासा झालाय.
माझ्याजवळ जर पैसे नसले निदान महिन्याकरता 2 महिन्याकरता ही पैसे मला देत होती. मी महिन्या 2 महिने त्यांचं माघारी करत होतो, कुठलं तर जनावर ढोर विकत होतो का शेतीतनं त्यातनं 10-5 हजार रुपये आले तर, पण आम्ही जास्त बाहेरल्या कष्टावर थोरल्या मुलाच्या ह्याच्यावर परपंचात चालवायचा, माझं मागं टाकायचं, असे ह्याच्यापर्यंत आम्ही त्या ठिकाणी ह्याला घडवत आणलं.
काय आता कसं एक मनाला समाधान कसं वाटतं?
नाही नाही, मनाला समाधान आहे. समजा आज ह्या पोस्टला गेला, ह्या मला त्यातलं लय नॉलेज नाही, माझं शिक्षण नाही, मी अंगठा बहादूर आहे खरं, पण ह्या बाहेरल्या जगाच्या ह्याच्यावर बघितलं तर अभिमान वाटतो.
जन्मदात्यांच्या मेहनतीचं चीज करणाऱ्या सोमनाथचं तर राज्यभरातून कौतुक होतच आहे, पण ग्रामीण भागातील विद्यार्थी कशातही कमी नाहीत हे पुन्हा एकदा सोमनाथच्या यशानं दाखवून दिलंय, एवढं मात्र नक्की. वीरेंद्र सिंग उत्पाद, News18 Lokmat, Pandharpur.
तर पंढरपूरच्या सोमनाथच्या या प्रेरणादायी बातमीसोबतच PositiveNews यांच्या खास बातमीपत्रात एक ब्रेक घेणार आहोत. पण ब्रेक नंतर उस्मानाबादच्या शेतकऱ्यांची एक सकारात्मक बातमी आपल्याला पाहायची. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतो. बघत रहा News 18 Lokmat.
आपण पाहताय News18 Lokmat आणि PositiveNews यांच्या खास बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी उस्मानाबादमधल्या त्या शेतकऱ्यांची ज्यांनी अनेकांना प्रेरणा दिली आहे. अनेक वेळा आपण रस्त्यावरून शेतकऱ्यांमध्ये वाद होताना पाहत आलोय, पण उस्मानाबादच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी रस्त्याच्या वादावर तोडगा तर काढलाच, शिवाय लोकवर्गणीतून तब्बल 20 रस्ते त्यांनी तयार केलेत. लॉकडाऊनमधील वेळेचा चांगला उपयोग करून या ग्रामस्थांनी रस्त्यांची निर्मिती केली आहे. तर कसा आहे उस्मानाबाद शेतकऱ्यांच्या रस्त्याचा पॅटर्न, बघूयात या खास रिपोर्टमधून.
शेतातून जाणारा हा रस्ता सकारात्मक विचारांची साक्ष देतोय. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय, तर हा रस्ता तयार झालाय सकारात्मक विचारातून. उस्मानाबाद जिल्ह्यातील सारोळा गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत हा रस्ता तयार केलाय. हा रस्ता तयार झाल्यानं इथल्या ग्रामस्थांसह शेतकऱ्यांचीही मोठी सोय झालीय. तसंच पावसाळ्यात होणारा त्रासही वाचलाय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एरवी शेतातील रस्त्यावरून अनेक वाद होताना आपण पाहिलेत, मात्र सारोळ गावातील शेतकऱ्यांनी त्याला छेद देत एकत्र येण्याचं ठरवलं. हा चमत्कार कसा झाला तेही ऐका. गावातील तरुण शेतकऱ्यांनी पुढाकार घेत रस्ता तयार करण्याचं ठरवलं आणि त्याला इतर शेतकऱ्यांनी पाठिंबा दिलाय. पाहता पाहता 40 शेतकरी एकत्र आले. त्यांनी लोकवर्गणी गोळा केली आणि पाहता पाहता हा 3 किलोमीटरचा रस्ता तयार झालाय.
आता मुरुमाचं काम झालेलं आहे, मजबूतीकरणासाठी कुठला तर लोकवाटा मिळावा अशी.
हम्म, हम्म. काय आता काय ह्याचा फायदा कसा होईल आता?
ह्याचा फायदा एक नंबर आहे आता सध्या.
हां.
हा, ऊसासाठी चांगला आहे, पेरणीसाठी चांगला आहे, सगळ्यासाठी चांगला आहे आणि पाण्याला वाट काढून दिलेली आहे.
हम्म.
सारोळ गावातील रस्त्याची माहिती इतर गावात वाऱ्यासारखी पोहोचली आणि सुरू झाला रस्ता बनवण्याचा नवा पॅटर्न. सारोळ गावातील शेतकरी एकत्र येतात, मग आपण का नाही असा सकारात्मक विचार ठेवून काजळा आणि वाघोळीतील ग्रामस्थ एकत्र आले आणि त्यांनीही लोकवर्गणीतून हा रस्ता तयार केलाय. काही दिवसात 5 गावातील शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी शेतातून जाणारे तब्बल 20 रस्ते तयार केलेत. वाद बाजूला ठेवून शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी शेतातून ये जा करण्यासाठी चांगला रस्ता तयार केल्यानं सर्वांनी आनंद व्यक्त केलाय.
आणि आम्ही सगळ्यांनी शेतकऱ्यांनी विचार केला, लोकवर्गणीतून आपण हा रस्ता करू आणि आम्ही एक सरासरी 10-10 हजार रुपये गोळा करून हा रस्ता केलेला आहे स्वतःच्या वर्गणीतून. कुठलंही आम्हाला कुणाचं सहकार्य नसताना आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून हा रस्ता केला आहे. जवळजवळ 2.5-3 किलोमीटरचा हा रस्ता केलेला आहे.
गाव करील ते राव काय करील ही म्हण आजही ग्रामीण भागात प्रचलित आहे. हीच म्हण उस्मानाबाद जिल्ह्यातील सारोळा गावातील शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात उतरवली आहे. सकारात्मक विचार ठेवून काम केल्यास कोणतंही काम कठीण नाही हेच या शेतकऱ्यांनी दाखवून दिलंय. आता या 5 गावांचा आदर्श राज्यातील इतर गावांनी घ्यावा आणि सारोळ रस्ते पॅटर्न राबवला जावा एवढीच अपेक्षा. बालाजी निरफळ, News 18 Lokmat, Osmanabad.
आणि आपल्या सगळ्यांना सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या, जगण्याचं बळ देणाऱ्या अशा सकारात्मक घडामोडी घेऊन दररोज आपल्याला भेटत राहणार आहोत PositiveNews आमच्या खास बातमीपत्रातून. आज वेळ झाली इथेच थांबण्याची, पण जाता जाता महत्त्वाची आठवण आपल्या सगळ्यांच्या काळजीची, सुरक्षेची, ती म्हणजे मास्क लावा आणि सुरक्षित राहा. आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. थोड्याच वेळात भेटूयात फ्रेश न्यूजसह.